सियाराम शॉप घेऊन आलंय विशेष ऑफर. 4999 रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि 9999 रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एकाच छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल 9420106420. संगमनेर तालुक्यातील पिंपरणे येथील सकाळ व्यायाम ग्रुपच्या वतीनं मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं गेलं. या स्पर्धेमध्ये राज्यभरातून स्पर्धकांनी सहभाग घेतलाय. लहान गट आणि मोठा गट या दोन गटांमध्ये या स्पर्धा झाल्या. यात मुलींनीही सहभाग घेतला. लहान गट 5 किलोमीटरमध्ये प्रथम बक्षीस 5000 रुपये, द्वितीय बक्षीस 3000 रुपये, तर तृतीय बक्षीस 2000 आणि उत्तेजनार्थ 500 रुपयांची 6 बक्षिसं ठेवली गेली. आणि खुल्या गटासाठी प्रथम बक्षीस 7000, द्वितीय 5000, तृतीय 3000 तसेच उत्तेजनार्थ 500 रुपयांची 6 बक्षिसं ठेवली गेली. खुल्या गटातील स्पर्धा 10 किलोमीटरच्या ठेवल्या गेल्या. लहान गटात नाशिक येथील ज्ञानेश्वर रामदास गायकवाड यानं प्रथम क्रमांक मिळवलाय, तर द्वितीय क्रमांक नाशिकचा देवीदास धनराज बाऱ्हे आणि तृतीय क्रमांक नाशिकच्या ऋषिकेश विठोबा वावरे यांनी पटकावलाय. तर मोठ्या गटामध्ये सातारा येथील गणेश तुकाराम हुबाले यानं प्रथम क्रमांक मिळवलाय. द्वितीय क्रमांक संगमनेरच्या प्रवीण सोमनाथ राऊत यानं मिळवलाय आणि तिसरा क्रमांक मुथाळणे येथील सागर सुभाष सदगीर यानं पटकावलाय. मुलींमध्ये पारनेर आळकुटी येथील आंतरराष्ट्रीय मॅरेथॉनपटू शीतल भास्कर भंडारी हिनं पहिला क्रमांक मिळवलाय, तर भाग्यश्री भास्कर भंडारी हिनं द्वितीय क्रमांक मिळवलाय. पहिलं बक्षीस मिळवलेली शीतल आणि द्वितीय बक्षीस मिळवलेली भाग्यश्री या दोघी सख्ख्या बहिणी आहेत. तर तिसरा क्रमांक खांडगावच्या शीतल संतोष बालोडे हिनं पटकावलाय. तर उत्तेजनार्थ दोनही गटातील 12 मॅरेथॉनपटूंना बक्षिसं दिली गेली. आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन स्पर्धेमध्ये यशस्वी झालेल्या 3 सख्ख्या बहिणी शीतल, भाग्यश्री आणि साक्षी यांनी या स्पर्धेत भाग घेतला होता. या तिघींनीही बक्षिसं जिंकण्याचा मान मिळवलाय. त्यांच्या वडिलांना पॅरालिसिस झालाय. त्यांच्या उपचारासाठी आणि आपलं शिक्षण पूर्ण करण्यासाठी या तीनही बहिणी या मॅरेथॉनमध्ये उतरल्या. या बक्षिसांच्या माध्यमातून जमा झालेली रक्कम ते वडिलांच्या आजारपणासाठी वापरतायत. त्यांचं सर्वांनीच कौतुक केलंय.
आम्ही आळकुटे गावचे आहोत, तिघी सख्या बहिणी. आम्ही इथं मॅरेथॉनसाठी आलेलो आहोत. आमचे प्रशिक्षक आम्हाला घेऊन आले आवारी सर. आत्ता सध्या 10 किलोमीटर स्पर्धेमध्ये झालेले. माझा नंबर प्रथम क्रमांक आला आहे मुलींमध्ये आणि दुसरा क्रमांक हिचा आला आहे. आणि लहान गटामध्ये छोटी बहीण आहे, तिचा प्रथम क्रमांक आला आहे. आम्ही तिघी पण राष्ट्रीय खेळाडू आहोत. आत्ताच झालेल्या स्कूल गेममध्ये हिने नॅशनलमध्ये प्रथम क्रमांक काढलेला आहे आणि वर्ल्ड ॲथलीटसाठी तिची निवड झाली आहे. माझे नाव भंडारी शीतल भास्कर आणि ह्या दोन छोट्या बहिणी आहेत. मी घरातील सगळ्यात मोठी बहीण आहे यांची.
मी आता MA वर्गामध्ये शिकत आहे. तसेच 2 नंबरची बहीण आहे, ती आता ग्रॅज्युएशनची लास्ट इयरला आहे आणि छोटी बहीण 12वीला आहे. घरामध्ये पप्पा आजारी असल्यामुळे म्हणजे त्यांना पॅरालिसिस झालेला आहे आणि आम्ही तिघी राष्ट्रीय खेळाडू असल्यामुळे आम्हाला खर्च बऱ्यापैकी लागतो, त्यामुळं आम्ही अशा मॅरेथॉनमध्ये भाग घेऊन तो खर्च भागवतो.
सकाळ व्यायाम ग्रुपचे अण्णासाहेब वाघचौरे, पोलीस पाटील विनोद साळवे, बाबासाहेब राहिंज, उपसरपंच मिनीनाथ जोरवेकर आणि आवारी यांनी आपापली मनोगतं व्यक्त केली आहेत.
आज पिंपरणे गावामध्ये आंतरशालेय आपलं राष्ट्रीय स्पर्धक येऊन आपल्या ज्या काही सकाळ ग्रुपच्या माध्यमातून ज्या काही मॅरेथॉन स्पर्धा झाल्या, त्या अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये अनेक विभागातून नाशिक, नगर, औरंगाबाद यासारख्या मोठमोठ्या शहरातून मोठ्या प्रमाणात खेळाडू आले आणि क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केल्या गेल्या. 5000 मीटर 18 वर्ष वयोगटासाठी आणि 10,000 मीटर खुल्या गटासाठी महिला आणि पुरुष दोन्ही गटांसाठी स्पर्धा झाल्या. वेगवेगळ्या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात स्पर्धक या ठिकाणी आले आणि चांगल्या प्रकारे संयोजन नियोजन करून अतिशय उत्कृष्ट अशा स्पर्धा पिंपरणे गावच्या झाल्या. या गावातील जो सकाळ व्यायाम ग्रुप आहे, या व्यायाम ग्रुपने अतिशय उत्कृष्ट असं सामाजिक कार्य सुरू केलेलं आहे. या सामाजिक कार्याचा उद्देश असा आहे की जास्तीत जास्त लोकांनी व्यायामामध्ये सहभाग व्हावा, वेगवेगळ्या प्रकारच्या आजारांपासून तसेच शारीरिक क्षमता वाढण्यासाठी अनेक जे काही वेगवेगळ्या प्रकारचे आजार असतात यांच्यावर मात करण्यासाठी व्यायाम करणं अतिशय गरजेचं आहे. त्यानुसार एकत्र येऊन सर्व गावातील काही शिक्षक, त्यानंतर गावचे पोलीस पाटील, तसेच सरपंच, उपसरपंच आणि सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने त्या सकाळ व्यायाम ग्रुपमध्ये सहभागी झाले आहेत आणि ते सकाळच्या वेळेस दररोज व्यायाम करतात आणि मग त्याच्यातूनच एक स्फूर्ती घेऊन जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा या उद्देशाने या स्पर्धा सकाळ व्यायाम ग्रुपने आयोजित केल्या. त्या स्पर्धा अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारच्या झाल्या.
सकाळ व्यायाम ग्रुप आयोजित भव्य मिनी मॅरेथॉन स्पर्धा पार पडली आहे. या स्पर्धेचा उद्देश एकच की जे तरुण मुलं जे आहेत त्यांनी बाकीच्या गोष्टीकडे लक्ष करण्यापेक्षा मैदानी खेळाकडे लक्ष देऊन एक आपली तब्येत चांगली बनवावी. त्यानंतर मोबाईल झालं किंवा बाकीच्या काही गोष्टी असेल त्याच्यापासून परावृत्त होऊन एक चांगल्या शारीरिक दृष्टीने ते काम करणं गरजेचं असून त्यासाठी या ग्रुपचा उद्देश आहे.
तसेच या ग्रुपच्या माध्यमातून अनेक जण या ग्रुपमध्ये अटॅच झालेले आहेत, कारण बऱ्याच ठिकाणी मुलं इकडं तिकडं वेळ घालत असतात, तर तिकडं न वेळ घालता तो शारीरिक मैदानासाठी ते वापर करतात, ती एक चांगली गोष्ट आहे. आणि या स्पर्धेमध्ये जिल्ह्याभरातून बरेचसे स्पर्धक आले होते. सातारा, श्रीरामपूर, नाशिक, नगर असे अनेक ठिकाणाहून बरेचसे स्पर्धक येऊन त्यांनी चांगला प्रतिसाद दिला. त्याच पद्धतीने सकाळ व्यायाम ग्रुपने पण चांगल्या प्रकारे नियोजन केलं. सगळ्यांचे मी धन्यवाद मानतो.
जेव्हा प्रथम सुरू झाला तेव्हा एक दोन चार जणं होते, परंतु व्यायामाचं महत्त्व गावाला कळलं आणि सर्व गावांनी वर्गणी काढून हा बक्षीस वितरण केलं. याबद्दल मी गावाचे, आपल्या तरुणांचे आणि आमचं गाव किती सुंदर आहे हे गावाने दाखवून दिलं. कुठलाही वाद स्पर्धेत होऊ दिला नाही.
स्पर्धेच्या निमित्ताने मी पिंपरणे गावच्या सर्व तरुण आणि युवकांचं आभार मानील, कारण त्यांच्या सहकार्यामुळेच ही एवढी मोठी स्पर्धा आपल्याला यशस्वी करता आली. तसेच या स्पर्धेचे जे देणगीदार आहे त्यांचंही मी आभार मानील, कारण त्यांच्या त्यागातून, त्यांच्या देणगीमुळेच या स्पर्धेला खरा आकार प्राप्त झाला. बाकी सर्व सकाळ व्यायाम ग्रुपचे सदस्य, पिंपरणे गावचे ग्रामस्थ या सर्वांचं मी पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. आणि ही स्पर्धा यशस्वी झाली, गावचं नाव लौकिक मोठं झालं, याचा आम्हा सगळ्यांना आनंद आहे.
पिंपरणे गावात आलो. पिंपरणे गावात आमचा संबंध राजाराम देशमुखांशी आणि ही स्पर्धा भरवली. पहिलं वर्ष आहे, त्यांची अपेक्षा होती आम्ही यावा म्हणून मी माझ्या मुलींना घेऊन आलो. मी फार मोठमोठ्या स्पर्धांना जातो, पण मला माझ्या जिल्ह्यात छोट्या छोट्या ज्या स्पर्धा आहेत, छोटी छोटी गावं आहेत, तिथे हे आयोजन होतं, ते यशस्वी करण्यासाठी आणि नवीन खेळाडूंना प्रेरणा मिळावी म्हणून आम्ही येतो. आता हा जो सकाळ ग्रुप आहे किंवा पिंपरणे गाव यांचा मी आभारी आहे खेळासाठी प्रोत्साहन दिल्याबद्दल. आणि पिंपरणे गावातील प्रौढ प्रौढ नागरिकांना ज्या स्पर्धांचा भाग घ्यायचा प्रौढांच्या त्याच्यासाठी मी खूप मदत करेन. त्यांनी सगळ्यांनी देशभर किंवा इंटरनॅशनल खेळात सुद्धा सहभागी होता येईल हे डोक्यात ठेवून सराव करावा. मी त्यांच्यासाठी सहकार्य करेन.
दरवर्षी सकाळ व्यायाम ग्रुपच्या वतीनं या स्पर्धा भरवल्या जातात. विजेत्या स्पर्धकांना बक्षिसं देण्यासाठी पिंपरणे ग्रामस्थ आणि सकाळ व्यायाम ग्रुप मदत करत असतात. यात त्यांचं मोठं योगदान मिळतंय. स्पर्धा यशस्वीतेसाठी महेश साळवे, बाळासाहेब करपे, अरुण वरपे, किशोर जोरवेकर, सागर काकड, साहेबराव वाकचौरे, अशोक राहिंज, सरपंच नारायण मरभळ, रामराव देशमुख यांनी विशेष प्रयत्न केले. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.